नमस्कार, the Gyani boy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज एक स्टोरी सांगतो तुम्हाला. एक स्टोरी, एक पात्र आहेत आपल्या महाभारतात आणि रामायणामध्ये. एक पात्र आहे द्रौपदी आणि एक पात्र आहे प्रभू श्रीराम. आता आपल्या सगळ्यांनाच द्रौपदी वस्त्रहरणाचा तो जो एक भाग आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामध्ये एक अँगल असा आहे बघा की ज्यावेळी द्रौपदीचं वस्त्रहरण होते त्यावेळी तिथं पाच पांडव आहेत, कौरव आहेत, पितामह आहेत, एवढे सगळे आहेत. पण ती ओरडते, ती सगळ्याकडं अक्षरशः भीक मागते की माझी फक्त अब्रू वाचवा, माझ्यावरती दया करा. आणि शेवटी तिच्या पदरात काय पडतं, तिला त्या सभागृहातलं कोणीच मदत करत नाही. हा झाला एक प्रसंग. दुसरा प्रसंग असा आहे की प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास भोगतायत. त्या चौदा वर्षामध्ये त्यांना किती खूप अडचणी आल्या. त्यांच्याकडे एवढी मोठी सैन्य आहे. ज्यावेळी रावणाने सीताला घेऊन नेलं किंवा ते घेऊन गेला त्यावेळी ते सेना बोलवू शकले असते ना रे, पण नाही ना, अज्ञातवास होता तो. हे त्यांनी एकट्याने लढायचं ठरवलं आणि स्वतःचे सैन्य उभा केलं. एक देवाचा, आपण त्यांना एक देवाचा अवतार मानतो. मग विचार करा, स्वतः देव पण आपल्याला मार्ग तो दाखवत आहेत की ह्या जगात, ह्या दुनियेत तुला सावरणारा आणि तुला एखाद्या गोष्टीमधून बाहेर काढणारा फक्त एकच माणूस आहे, आणि तो म्हणजे आपण स्वतः. आता काही जण म्हणतील की असं नाही, आपण आपल्या मित्रमैत्रिणींचा, बाकीच्यांचा, कॉलेज जवळचे नातलग असतील, आईवडिलांचा, यांचा सहारा घेऊ शकतो. पण दुनिया तशी नाही. दुनिया हे तुमचं म्हणणं ऐकून घेऊ शकेल. त्यातले सत्तर ऐंशी पर्सेंट तर तुम्हाला जज करतील. ते ऐकून घेतानाच त्यांच्या डोक्यात त्यांचं काय चालू असेल, तिने त्यांच्याप्रमाणेच तुमच्या बोलण्याचा अर्थ काढतील. राहिले मग एक दहा पर्सेंट लोक, दहा पर्सेंट फक्त ऐकून घेतील, ज्यादा तर तुम्हाला एक सल्ला देतील.
पण रूट काय आहे? जे काय गोष्टी बिघडत आहेत, जे की परिस्थिती आहे, जे जे काय असेल, तुम्ही दुःखी आहात, तुम्ही खुशी आहात, तुम्ही गरीब आहात, जे काय आहे ते बदलणार कोण आहे? आपण ना. जर सगळं आपल्यालाच बदलायचं आहे, सगळी गोष्टी ए टू झेड, मग तुमचा स्वभाव असेल, तुमच्या सवयी असतील, तुमची परिस्थिती असेल, तुमचं चालणं बोलणं सगळं सगळं काही, तुमचा स्वभाव जास्त मॅटर करतो, तुमचा ॲटिट्यूड जास्त मॅटर करतो. आणि हे जर तुम्हाला सगळं बदलायचं असेल तर हे तुम्ही तुमच्या जवळचा किती जरी असला, जवळचा फार जवळचा किती जरी असला, तुम्ही त्याला शेअर केलं तरी पण नाही घडू शकत ते, त्या गोष्टी नाही बदलणार. त्या गोष्टी बदलायचं असेल तर सगळी सूत्र स्वतःच्या हातामध्ये घ्यावी लागतील. आणि आपण जे पहिल्यापासून लहानपणापासून ऐकत आलो की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तर खरंच मित्रांनो की ती वेळ येते. आणि वेळ मला वाटतं की जे माझा आपण बघता व्हिडिओ, प्रत्येकजण आता व्हिडिओ बघताय म्हणजे इथंपर्यंत आलात तर प्रत्येकावरती वेळ आलेली आहे की सध्या आपल्या दगडाची मूर्ती आपणच बनवायची. मग ते छन्नी हातोडा असेल किंवा मग ते डिसिप्लिन असेल किंवा मग आपल्या भावनावरती कंट्रोल असेल, जे काय असेल, तुझं रडणं असेल, तुझं रागावणं असेल, हे फक्त तुझं आहे आणि तुझ्यापाशीच ठेव आणि ह्याला एक शस्त्र म्हणून वापर कर. जगाला सांगून काहीच नाही होणार. तू रागाव, तू रडून सांग, तू बोलून सांग, किती जरी सांगितला तरी is equal to zero होणार आहे ते. जे काय आहे तुझं ते तुझ्यापाशी ठेव, साठवू दे, काही नाही होत. रडू आलं तर रड मोकळेपणानं, एकांतात रड. एक दिवस नक्की असा येईल की जी वेळ बदललेली असेल, तुझा स्वभाव बदललेला असेल, तुझ्या सवयी बदललेल्या असतील, तुला जे पाहिजे ते तू मिळवू शकला असशील. पण हे डिपेंड करतं फक्त स्वतःवरती. सो हा मी म्हणतो नाती जोडा, मित्रमैत्रिणी तयार करा, पण कुठं अडकू नका. अपेक्षा नका ठेवू की तुम्हाला प्रत्येक वेळीच समजून घेतलं जाईल. हे तर कोणी कोणाचं नाही. जे काय करायचं आहे ते आपलं आपल्यालाच करायचं आहे. येताना एकटे आलो आणि जाताना पण एकटेच जायचं आहे. आणि हे नाही पटलं तरी ही रियालिटी आहे. धन्यवाद.